नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, CET by Global Online सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर लास्ट सेशनमध्ये आपण पाहिलं होतं की cap round 4 आता संपलेला आहे. cap round 4 नंतर आता कुठल्याही प्रकारचं कॅप राऊंड बेटरमेंट तुम्हाला ऑप्शन मिळत नाही. बट एक ऑप्शन तुमच्याकडे असतं, तो म्हणजे ILS. ILSमधून तुम्हाला तुमच्या आवडीच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळवण्याची शक्यता आहे. सो त्यासाठी काय झालेलं आहे, आता CETने गुड न्यूज दिलेली आपल्यासाठी की ILSसाठी, ILS राऊंडसाठी आपली जी डेट दिली होती ती डेट आता एक्सटेंड केलेली आहे. तर ती डेट कुठंपर्यंत एक्सटेंड केलेली आहे, किती तारखेपर्यंत आहे, शेवटची डेट काय आहे, या सर्व गोष्टी मी तुम्हाला आजच्या सेशनमध्ये सांगणार आहे आणि त्या अपडेटनुसार तुम्हाला ॲडमिशन कसं करायचं आहे ते सुद्धा या सेशनमध्ये तुम्हाला कळणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी शेवटपर्यंत बघायचं आहे आणि जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. सो या ठिकाणी तुम्ही बघू शकता की CET सेलने काय केलं होतं, एक नोटीस अपडेट केली होती त्यांच्या वेबसाईटवरती, ती होती 4 ऑगस्टच्या दिवशी. ठीक आहे, तशीच नोटीस परत एक महिन्यानंतर जारी केलेली आहे. त्यामध्ये दिलेलं आहे CETने की डेट्स कसे चेंज झालेले आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की लाईक मी कंपॅरिझन केलेलं आहे दोन्ही आजूबाजूला, राईट. cap round 3, 4 या सर्व डेट्स दिले आहेत. त्यासोबतच हे महत्त्वाचं आहे आपल्यासाठी की इन्स्टिट्यूट लेवल ऑप्शन फॉर्म जो आहे त्याची डेट आता चेंज झालेली आपल्याला बघायला मिळते. तर त्या चेंज झालेल्या डेटमध्ये आपण आता कंपॅरिझन करणार आहोत. ठीक आहे, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, राईट. बघा, ऑल राईट, हे आहे तुमचं इन्स्टिट्यूट लेवल ऑप्शन फॉर्म जो एक महिन्याआधी आपल्याला CET सेलने वेबसाईटवरती दिला होता. त्यामध्ये जी डेट होती ती होती 4 तारीख. कशाची डेट आहे ही, तर जेव्हा आपण ऑनलाईन फॉर्म भरतो, इन्स्टिट्यूट लेवलचा ऑनलाईन फॉर्म भरतो, त्यानंतर जे ट्रान्सफर केला जातो, म्हणजे प्रत्येक इन्स्टिट्यूशनला जो फॉर्म सबमिट केला जातो त्याची डेट होती 4 तारखेपर्यंत. ती आता CETने केलेली आहे 7 तारखेपर्यंत नवीन नोटीसनुसार, राईट. मग यामध्ये जे इन्स्टिट्यूशन कोटा आहे, जे वॅकंट सीट आहे, जे इन्स्टिट्यूट दाखवतात, शो करतात त्यांच्या वेबसाईटवरती, त्याची डेट 6 होती, बट ती आता एक्सटेंड करून 8 तारखेपर्यंत गेलेली आहे. सो 8 ते 15पर्यंत तुम्हाला वॅकंट सीट जे आहेत ते मिळणार आहेत, बघायला मिळणार आहेत, त्यानुसार तुम्हाला ॲडमिशन करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे डेट तर आता एक्सटेंड झालेलीच आहे, बट he डेटची जी कॅटेगरी जी दिलेली आहे आपल्या 8 ते 15, यामध्ये प्रत्येक कॉलेजची वेगवेगळे डेट्स असू शकतात. असं कंपल्सरी नाही आहे की 8 तारखेपासूनच पर्टिक्युलर कॉलेजने रिलीज केलं पाहिजे, नाही. प्रत्येक कॉलेजची डेट वेगळी असते. आज कोणी रिलीज केलेलं असेल वेबसाईटवरती तर 2 दिवसानंतर दुसऱ्या कॉलेजचं रिलीज होऊ शकतं, बट 15 तारखेपर्यंत ते चालणार आहे, राईट. सो या व्यतिरिक्त आणखीन एक गोष्ट म्हणजे एक तर डेट तुम्ही लक्षात घ्या, या डेटचं तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेतलं तर तुमच्यासाठी बेटर आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे मोठे मोठे कॉलेज आहेत, ठीक आहे, त्यांचे डेट्स त्यांचे वेबसाईटवरती सुद्धा जे इन्स्टिट्यूट लेवल ॲडमिशन आहे ते रिलीज केलेलं आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, COEP technological युनिव्हर्सिटीने त्यांची डेट्स जे आहेत ते रिलीज केलेले आहेत. ठीक आहे, यासाठी तुम्हाला त्या वेबसाईटवरती जावं लागेल, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, बघा application for MBA spot round या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. हे CETने सॉरी कॉलेजने रिलीज केलेलं आहे, त्यांचे डेटसुद्धा इथे दिलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. त्यासोबतच जे PUMBA आहे, पुंबाने सुद्धा रिलीज केलेलं आहे institute level for MBA after CAP. ठीक आहे, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, डेट्स वगैरे सर्व गोष्टी दिलेल्या आहेत. सो हे जे मेन मोठे कॉलेज आहेत दोन, यांची डेट्स रिलीज झालेले आहेत. तुम्ही फटाफट जाऊन ॲडमिशन करा, vacant seat पहा, सर्व गोष्टी जे इम्पॉर्टंट आहेत ते करून टाका, कारण यानंतर तुम्हाला कुठलाही चान्स मिळणार नाही आहे. ILS लेवलनंतर तुम्हाला कुठलाही चान्स मिळत नाही. ठीक आहे, cap round 4 हा शेवटचा आहे. त्यानंतर ILS ही एक सिस्टीम तुमच्यासाठी एक शेवटची आहे, त्यानंतर तुम्हाला कुठलाही चान्स मिळणार नाही. ॲडमिशन घ्याल तर वाचाल, नाही घ्याल तर तुम्हाला परत एकदा पुढच्या वर्षी ट्राय करावं लागेल. लेक्चर सुरू करण्याआधी अत्यंत महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो. येणाऱ्या वर्षामध्ये जर तुम्ही महाराष्ट्र MBA CET देऊ इच्छित असाल, मोठ्यातल्या मोठ्या चांगल्यातल्या चांगल्या कॉलेजमधून तुम्हाला MBA करायचं असेल तर तुमचं पर्सेंटाईल खूप चांगल्या पद्धतीचं असणं महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी आपण घेऊन आलेलो आहोत MBA CET 2026 complete course. या कंप्लीट कोर्समध्ये तुम्हाला लाईव्ह सेशन्स मिळणार आहेत, टॉपिक वाईज MCQs मिळणार आहेत, full syllabus notes, full syllabus mock टेस्टसुद्धा मिळणार आहेत आणि MCQ सिरीजचं PDF देखील तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे, जेणेकरून तुमची पूर्ण तयारी यामधून होऊन जाईल आणि जास्तीत जास्त मार्क्स मिळवण्यासाठी तुम्ही एक पाऊल पुढे असाल. तर यासाठी नवीन बॅच आपली सुरू झालेली आहे. तुम्हाला जर जॉईन करायचं असेल तर या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करायचा आहे आणि आजच जॉईन करायचं आहे आणि प्रिपरेशनला स्टार्ट करायचं आहे. किंवा ग्लोबल ऑनलाईनचं ॲप्लिकेशनसुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता, जे की फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. प्ले स्टोअरवरती जा, ग्लोबल ऑनलाईन सर्च करा, असा लोगो तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. या लोगोचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा, स्टेप्स फॉलो करून तुम्ही हा कोर्स ॲप्लिकेशनच्या थ्रू सुद्धा जॉईन करू शकता. फटाफट जॉईन करा, लिमिटेड सीट्स आहेत आणि आता जर जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये चांगल्या पद्धतीचं डिस्काउंट पण मिळणार आहे.